जशी संगत तशी रंगत. मित्र हो, चांगली संगत असणं खूप आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही योग्य संगतीत असता तेव्हा तुमचं आयुष्यही योग्य आणि व्यवस्थित चालत असतं. इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे, हेच आपण ह्या गोष्टीतून जास्त योग्य प्रकारे समजून घेऊया. एकदा नारद मुनींनी श्री विष्णूंना विचारलं की श्री विष्णूजी, हे सांगा, खूप संगत आणि सत्संगच्या गोष्टीबद्दल बोललं जातं, पण ह्या संगतचा, या सत्संगचा फायदा काय आहे प्रभू? श्री विष्णूजी म्हणाले, खूप छोटीशी गोष्ट आहे. तिकडे खूप दूर एका गटारामध्ये एक किडा पडलेला आहे, त्याला जाऊन विचारा, तो सांगेल तुम्हाला. नारदजी म्हणाले, प्रभूची माया आहे, जातो तिकडे आणि त्या किड्याला विचारतो, लीला आहे प्रभूची. गेले नारदजी तिकडे. त्यांनी तिथे जाऊन किड्याला विचारले, तू मला संगतीचं काही महत्त्व सांगू शकतोस का? किड्याने एक नजर फिरवून नारदजींना पाहिलं आणि तिथेच लगेच तो मरून गेला. नारदजी म्हणाले, ह्याची जायची वेळ आली असेल कदाचित, म्हणून मरून गेला, सांगू नाही शकला, चला ठीक आहे. नारदजी पुन्हा श्री विष्णूंकडे गेले आणि म्हणाले, देवा, त्याची वेळ आली होती, बस तो मरण पावला, तुम्ही सांगा पुढे काय करू, कोणाला विचारू? श्री विष्णू म्हणाले, आत्ताच एक चिमणा जन्माला आलेला आहे, तो पहा त्या घरट्यात आहे, त्याच्याजवळ जावा आणि त्याच्या कानात विचारा. नारदजी पोहोचले घरट्याजवळ. तिथे पाहिलं छोटासा लहान चिमणा नुकताच जन्माला आलेला आहे, ची ची करतोय. नारदजी त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, सत्संगचं महत्त्व काय आहे ते सांग. त्या चिमण्याने नारदजींकडे एकटक पाहिलं आणि तो तिथेच मरून गेला. नारदजी म्हणाले, हे काय झालं? हे काय करतायत प्रभू? हत्याचा दोष लावतायत माझ्यावर. हे असं प्रभू का करतायत? माझे सर्व पुण्य वाया जातील. नारदजी अस्वस्थ झाले आणि पुन्हा श्री विष्णूंकडे गेले आणि म्हणाले, हे प्रभू, हे काय करता आहात तुम्ही माझ्यासोबत? तुमची माया आहे, तुमची लीला आहे, तुमची माया तुमची लीला तुम्हालाच माहिती, पण दोष मला लागत आहे. किडा पण मेला, चिमणा पण मेला, ही नक्कीच तुमची माया आहे. प्रभू म्हणाले, ठीक आहे, ते बघा, आत्ताच एका म्हशीला एक रेडकू झाला आहे, जाऊन त्याला विचारून या. नारदजी थोडे विचारात पडले, मग म्हणाले, ठीक आहे, प्रभूची माया आहे, जातो आणि विचारून येतो. नारदजी रेडकूजवळ गेले आणि थोडा संकोच करतच त्यांनी विचारलं, संगतीचं महत्त्व काय आहे ते सांग. इथेही तेच घडलं. म्हशीच्या रेडकूने तिच्या पिलाने एक नजर नारदजींकडे पाहिलं आणि मरून गेला.
आत्ता तर नारदजी खूपच उदास झाले. म्हणाले, हत्येचा दोष प्रभूंनी माझ्यावर लावला, माझ्याकडून तर मोठंच पाप झालं आहे. उदास होऊन नारदजी श्री विष्णूंकडे गेले. श्री विष्णूजींनी विचारलं, काय झालं? उत्तर मिळालं? नारदजी खूप उदास होऊन म्हणाले, नका विचारू काय झालं. मला प्रश्नाचं उत्तर तर काही मिळालंच नाही, वरून हत्येचा दोष मला लागला. प्रभू म्हणाले, ठीक आहे, पहा, आत्ताच राजाच्या घरी एक बाळ जन्माला आलेला आहे. तिथे जावा, त्या बाळाला प्रश्न विचारा, ते तुम्हाला उत्तर देईल. नारदजी म्हणाले, आत्ता मी जर गेलो तर ह्या घोर हत्येचं पाप मला लागेल. मी स्वतःला क्षमा नाही करू शकणार. मनुष्य हत्येचं पाप मी झेलू शकणार नाही. मी प्रश्न विचारायला जात नाही. चिंतित झालेले नारदजींना पाहून श्री विष्णू म्हणाले, मी आशीर्वाद देतो, ते मरणार नाही. जा, तुम्ही जाऊन त्यांना प्रश्न विचारा. नारदजी म्हणाले, देवाने आशीर्वाद दिला आहे तर आता मी जाऊ शकतो. नारदजी राजाच्या घरी गेले. राजाचं बाळ खूप सुंदर, लहान, नाजूक असं होतं. नारदजींनी बाळाला जवळ घेतलं आणि बाळाला विचारलं, तू सांग, सत्संगचं काय महत्त्व आहे? त्याने त्यांच्याकडे पाहून गालातल्या गालात हास्य केले आणि उत्तरला, नारदजी, ओळखलं नाहीत तुम्ही मला? मी तोच तर आहे जो गटारात किडा बनून पडलो होतो. तुमच्या कृपेमुळे चिमणा झालो. पुन्हा तुमची कृपा झाली आणि वासरू बनलो. पुन्हा तुमच्यासारख्या सद्गुणी व्यक्तीची संगत मिळाली. तुमची कृपा झाली आणि मला मनुष्य जन्म मिळाला. आत्ता स्वतः चांगली संगत निर्माण करेन. स्वतःला चांगल्या संगतीत ठेवण्याच्या लायक बनवेन, तेवढा मी सक्षम बनेन. तर अशी असते संगतीची शक्ती. तुम्ही ज्या पण संगतीमध्ये राहता आणि स्वतःला वेढून घेता, तुम्ही तसेच बनता. म्हणूनच योग्य लोकांच्या संगतीत राहा आणि तुमचे आयुष्य सत्कर्मी लावा. धन्यवाद.